Adv.अमोल कळके यांची सोलापूर जनता सहकारी बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल मंगळवार पेठ शाखेच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रातील नावाजलेल्या सोलापूर जनता सहकारी बँकेच्या संचालकपदी Adv.अमोल कळके यांची नुकतीच निवड करण्यात आली असून यानिमित्त सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. दरम्यान सोलापूर जनता सहकारी बँकेच्या मंगळवार पेठ शाखेच्या वतीनं Adv.अमोल कळके यांना शुभेच्छा देण्यात आल्या. माजी नगरसेवक जगदीश पाटील, इन सोलापूर न्यूजचे संचालक राजेश अण्णा पाटील, मंगळवार पेठ शाखेचे व्यवस्थापक मल्लीनाथ खुने यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन Adv.अमोल कळके यांना पुढील वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त करण्यात आल्या. यावेळी इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, अकाउंटंट बाबू चिप्पा तसंच पुरुषोत्तम भुतडा आदींसह बँकेच्या ग्राहकांची उपस्थिती होती. यावेळी माजी नगरसेवक जगदीश पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना Adv.अमोल कळके यांची संचालकपदी निवड होणं ही निश्चितच आनंदाची गोष्ट असून सोलापूर जनता सहकारी बँकेच्या प्रगतीत ते मोलाचं योगदान देतील असा विश्वास व्यक्त केला.
माननीय कळके सरांची सोलापूर जनता सहकारी बँकेच्या संचालकपदी निवड झाली. तशी सोलापूर जनता बँक ही सोलापूर जिल्ह्यामधली अत्यंत मोठी आणि अग्रगण्य बँक आणि ज्याच्यावर सर्वसामान्य सभासद असतील, ठेवीदार असतील आणि व्यापारी असतील, त्यांचा खूप मोठा विश्वास या जनता सहकारी बँकेवर आहे आणि अशा उच्च बँकेवर आपली निवड झाली. साहेब, आपलं मनापासून सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. शिवसिद्धरामेश्वरांच्या आशीर्वादाने आपल्या हातून सोलापूर शहरातल्या सभासद, ठेवीदार आणि व्यापाऱ्यांची चांगली सेवा आपल्या भविष्यात आपल्या हातून घडो अशा शुभेच्छा मी या ठिकाणी देतो.
यावेळी बँकेचे कर्मचारी तसंच ग्राहक उपस्थित होते.